तुकोबारायांचा शिष्य निळोबाराया काय म्हणतात?
काय म्हणतात?
की तुम्ही प्रत्येक क्षणाक्षणाला भगवंताचं नामस्मरण करा, ती तुमची पूर्व पुण्याई कामाला येईल.
वा.
पूर्व पुण्य जाती असेल पुण्याई, तोची मुखी गाई हरीचे नाम. अरे पूर्व पुण्य असेल तर मुखामध्ये नामस्मरण येईल, नाहीतर मग दगड आला पोटाशी, मातेच्या उदरी दगड आला पोटाशी, अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे. काय? बरोबर.
म्हणून पूर्व पुण्य जाती असेल पुण्याई,
पूर्व पुण्य जाची असेल पुण्याई,
तोची मुखी गाई हरीचे नाम.
तोची मुखे गाई हरीचे नाम.
भाग्यवंत घरी भाग्यवंत घर
घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन,
भजन पूजन भाग्यवंत भाग्यवंत
घरी भजन पूजन.
भजन
स्वर्गीयवासी वैकुंठवासी माझे बाबा बाळोजी गुलगुले यांनी बालपणापासून माझ्यावर ही बालकोड मला पाजलेली आहे.
हम्म.
हा, ते आज अनंतात विलीन झाले तरी परंतु आज ते माझ्या मुखातून जिवंत आहेत.
वा.
म्हणून धन्य माझी माताने धन्य माझा पिता.
पिता. वा.
हा, म्हणून तुकोबाराय काय अभंगामध्ये काय म्हणतात?
काय म्हणतात?
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले.
वा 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 वा.
अरे भगवंताच्या उभा करायला काय साधी सामर्थ्य लागतो काय?
बरोबर.
हा, भक्त पुंडलिकाने विठेचा तो भगवंत आज खाली उतरवला.
मामा मला मामा दाखव.
हा, वैकुंठीचा हरी खाली आला स्वर्गामधून भूलोकामध्ये आला कशासाठी? भक्ताची ही पाहून, भक्ती पाहून. कोण तो भक्त? पुंडलिक.
हो.
हा, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, तैसा होई सावधान, हृदय धरी नारायण. तुका म्हणे बापे, तुका म्हणे काय म्हणतात बरोबर आहे?
हम्म.
तुका म्हणे बापे अवघी देवाची स्वरूपे. आई आणि बाबा वडील हे दोघे देवाचे स्वरूप असतात.
बरोबर.
एक कोण असतो? कैलासीचा राणा शंभू आणि दुसरी पार्वती माता. हे आपल्या आईवडील असतात, पण त्याची ओळख आपल्या बालकांना पाहिजे.
बरोबर.
म्हणून मुलांना तुम्हाला माझं एवढं सांगणं आहे की आई वडिलांना विसरू नका, शेवटपर्यंत त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणू देऊ नका, आनंदाने जगू द्या आणि सुखाने नांदू द्या. हेच तुम्हाला संस्कार मी देतो. धन्यवाद. पंढरीनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला, कशी भूल पडली मला,
गवळण मथुरेला वा वा.
कशी भूल पडली मला.
हा हा
आ गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला
मथुरेला निघाली
निघाली गवळण मथुरेला निघाली,
निघाली निघाली गवळण मथुरेला,
मथुरेला निघाली.
गवळण मथुरेला. नेसले पितांबर शालू ग बाईने, सले पितांबर शालू.
नेसले पितांबर शालू ग बाई, नेसले पितांबर शालू.
कृष्ण माझ्या संगे आता नको बोलू, कृष्ण माझ्या संगे
कृष्णा माझ्या संगे आता नको बोलू.
खेळ होईल तुझा रे वेळ
वा
वा वा वा बुवा
जाईल माझा, खेळ होईल
वा.
गेलं
तुझा रे वेळ जाईल माझा.
जाईल माझा.
मग राग हवा कशाला,
आ गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला नि
गवळ निघाली. पेंडा सुद्धा माती ज्वारी बाराबारी हो, पेंडा सुद्धा माती ज्वारी बाराबारी हो.
पेंड्या सुदामाची जोडी बरोबरी हो, पेंड्या सुदामाची जोडी बरी बरी हो.
सुदामाची जोडी सुदामाची जोडी
होईल उच उतरंडी, होईल उतरंडी.
होईल आमुच्या उतार,
रंडी होईल आमुच्या उतरंडी.
आमुच्या
सासू बोलेल मला रे शिव्या घालील तुला,
सासू बोलेल, चला सरळ कर चला.
सासू बोलेल मला रे शिव्या घालील तुला,
सासू बोलेल मला रे शिव्या घालील तुला.
बोल सासू बोलील मला रे शिव्या घालील तुला.
मग राग हवा कशाला,
वा.
ओय
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा,
बनावया
याची गवळण राधा,
जसी गवळण
गवळण
गवळण राधा.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा.
अनयासी मी गवळण राधा, गवळण राधा.
करीत होते घर काम धंदा, घर काम धंदा.
करीत होते घर काम धंदा, घर काम धंदा.
निळा म्हणे रे श्रीहरी नको वाजवू बासरी.
हिला म्हणे श्री श्री हरी नको वाजवू बासरी.
निळा म्हणे रे श्रीहरी नको वाजवू बासरी.
हिला म्हणे रे श्री हरी नको वाजवू बासरी.
तुझ्या मुरलीने जीव वेडावला.
आ, गवल गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला.
कशी भूल पडली
ती मला.
पडाली मला.
कशी भूल पडली मला.
वा.
गवळण
गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला निघाली, गवळण मथुरेला. हा. वा जबरे.
धन्यवाद.
जय जवान जय किसान.